नमस्कार, varsha's kitchen Marathi तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त अशी पेढ्यासारखी मऊसूत अगदी तोंडात विरघळणारी पुरणपोळी बनवणार आहोत. आणि पुरणसुद्धा आपण कुठल्याच पुरणयंत्र किंवा चाळण किंवा मिक्सरचा वापर न करता मस्त असं पुरणसुद्धा बनवलेलं आहे. तर चला, घरात प्रत्येकाला प्रचंड आवडणारी पुरणपोळी आज आपण कशी बनवली ते बघूया. तर सुरुवातीला इथे मी एक कप चण्याची डाळ घेतलेली आहे. डाळ मी स्वच्छ अशी साफ करून घेतलेली. तर इथे मी एक कप डाळ म्हणजे वजनी म्हणणार तर पाव किलो. त्यानंतर ही डाळ आता आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. तर इथे मी दोन तीन वेळा ही डाळ स्वच्छ अशी धुवून घेतलेली आणि हे संपूर्ण पाणी आपल्याला काढून टाकायचं आणि यातमध्ये मी आता नवीन दुसरं पाणी घालते. तर इथे मी डाळ भिजेल इतपत यामध्ये पाणी घातलेलं. आता ही डाळ आपल्याला दहा ते पंधरा मिनिट भिजत घालायला ठेवायची आहे. इथे मी झाकण ठेवून डाळ ही भिजत घालायला ठेवते. तोपर्यंत इथे आपण पाणी उकळून घेऊया. तर डाळ ही आपण कुकरमध्ये शिजवणार आहोत, त्यासाठी इथे मी कुकर घेतलेला. आता इथे आपण एक कप डाळ घेतलेली म्हणून त्यासाठी मी इथे तीन कप पाणी घालतेय. इथे मी पुरण बनवण्यासाठी कुठलीच चाळण किंवा पुरण यंत्र घेणार नाहीये, म्हणून इथे मी पाणी थोडंसं शिल्लक घालतेय. तुम्ही जर चाळणने किंवा पुरण यंत्राने पुरण बनवत असाल तर, तर एक कप डाळीसाठी दोन कप पाणी हे परफेक्ट आहे. पण इथे मी पुरण यंत्र किंवा चाळणचा वापर न करून पुरण बनवणार आहे, त्यासाठी मी एक कप पाणी इथे शिल्लक घातलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला डाळ ही शिजत घालायची आहे. इथे भिजवलेल्या डाळीचं मी संपूर्ण पाणी काढून घेतलेलं आणि जी भिजवलेली डाळ आहे ती संपूर्ण आपल्याला कुकरमध्ये घालायची. मस्त असं मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावून मध्यम आचेवर कुकरच्या आपल्याला चार ते पाच शिट्ट्या इथे करून घ्यायच्या आहे. कुकरच्या शिट्ट्या होत्या म्हणजे डाळ शिजते तोपर्यंत आपण इथे पीठ मळून घेऊया. त्यासाठी मी इथे एक मोठं भांडं घेतलेलं. तर आज आपण मैदा आणि गव्हाचं पीठ मिक्स करून पोळ्या बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी दीड कप मैदा घेतलेला आणि अर्धा कप इथे आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही फक्त गव्हाच्या पिठाच्या पोळ्या बनवू शकता किंवा मग जर फक्त मैदा जर आवडत असेल तर मैद्याच्या सुद्धा बनवू शकता किंवा मग एक कप मैदा किंवा एक कप गव्हाचं पीठ घेऊन जरी बनवल्या तरी चालेल. त्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. अगदी थोडीशी चिमूटभर यामध्ये मी हळद घालतीये म्हणजे कलर छान येईल आणि दोन पळी यामध्ये मी तेल घालतीये. दोन कप इथे आपण पीठ घेतलेलं म्हणून दोन पळी इथे मी तेल घातलेलं. मस्त असं मिक्स करून घ्यायचं. असं तेल घातल्याने पोळ्या ह्या आपल्या मस्त खुसखुशीत होतात. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पीठ हे मळून घ्यायचं आहे. पाणी इथे थोडं थोडं करूनच घालायचं म्हणजे व्यवस्थित इथे आपल्याला पीठ मळता येईल. तर इथे मी थोडं पाणी घालून पीठ हे जसं आपण कणिक मळतो अगदी त्या पद्धतीने मध्यम घट्ट इथे मी पीठ मळून घेते, म्हणजे जास्त पातळही नाही आणि एकदम घट्टही नाही, असं मध्यम घट्ट इथे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता हे परत यावर मी थोडंसं तेल घालते आणि परत एकदा छान असं मऊसूत करून घेते आहे.
पीठ व्यवस्थित छान मळलं तर पोळ्यासुद्धा आपल्या मस्त अशा मऊसूत होतात. तिथे मी संपूर्ण पीठ मळून झालेलं आहे. छान असा इथे आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आणि परत मी यावर थोडंसं तेल लावून घेते आणि हे पीठ आता आपल्याला झाकण ठेवून एक पंधरा ते वीस मिनिट साईडला ठेवायचं आहे, म्हणजे पीठ हे आपलं व्यवस्थित मुरेल. ते इथे पीठावर मी झाकण ठेवते आणि पंधरा ते वीस मिनिट हे मी साईडला ठेवते. आपण पीठ मळत होतो तोपर्यंत आपल्या कुकरच्या चार शिट्ट्या झालेल्या आहे. तर तुम्ही बघू शकता डाळ ही आपली मस्त अशी शिजलेली आहे. यामध्ये आपण एक कप पाणी एक्स्ट्रा घातलेलं होतं, त्यामुळे डाळ ही मस्त अशी शिजून झालेली आहे. आता ही शिजलेली डाळ आपल्याला एका चाळणवर काढून घ्यायची आहे, म्हणजे यातील जे एक्स्ट्रा पाणी आहे ते निघून जाईल. म्हणजे ते पाणी आपल्याला कटाची आमटी, याला एडवणीसुद्धा म्हणतात, आपल्याला बनवता येईल.
ती
आता यातील मी संपूर्ण पाणी काढून घेतलेलं. आता ही डाळ आपल्याला एखाद्या पॅन किंवा कढईमध्ये घालायची. तर इथे मी एक पॅन गरम करायला ठेवलेला, त्यामध्ये एक चम्मच तूप आपल्याला घालायचं आणि जी डाळ आपण चाळणवर काढून घेतलेली ती डाळ आपल्याला यामध्ये घालायची. मस्त असं मिक्स करून घ्यायचं. आता इथे आपण एक कप डाळ घेतलेली होती, तर त्यासाठी मी इथे अर्धा कप गूळ आणि अर्धा कप साखर घेतलेली. या ठिकाणी माझा कॅमेरा थोडासा ऑफ होता, त्यामुळे मला ते थोडंसं स्किप झालेलं, त्यामुळे दाखवता आलं नाही. तर इथे मी एक कप डाळीसाठी अर्धा कप गूळ आणि अर्धा कप साखर घातलेली, मस्त असं मिक्स करून घेतलेलं. आता तुम्ही बघू शकता इथे आपलं मिश्रण थोडंसं पातळ वाटते, पण हळूहळू ते घट्ट होईल. इथे गूळ आणि साखर आपल्याला मस्त डाळीमध्ये मिक्स करून घ्यायचा, सारखं असं ढवळत ठेवायचं. एखाद्या स्पॅच्युला किंवा आमटीच्या पळीने हे डाळ आपल्याला अशी स्मॅश करत जायची. नंतर इथे मी थोडंसं चिमूटभर यामध्ये मीठ घालते आणि अर्धा चम्मच इथे मी वेलची आणि जायफळची जी पूड आहे ते आपल्याला यामध्ये घालायची. परत इथे असं आपल्याला मिक्स करत करत ठेवायचं. गॅस इथे आपल्याला कमीच ठेवायचा आणि कमी गॅसवर हे आपल्याला सारखं असं ढवळत ठेवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता डाळही आता मस्त अशी स्मॅश झालेली आहे. तर इथे आपलं पुरण तयार झालेलं आहे. आता हे तयार झालेलं पुरण कसं ओळखायचं, एखादा चम्मच असा पुरणामध्ये ठेवायचा, तो असा उभा राहिला म्हणजे परफेक्ट इथं आपलं पुरण तयार झालेलं आहे. या ठिकाणी मी गॅस बंद केलेला आहे. आता हे पुरण आपल्याला एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि थंड करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघितलं असेल या ठिकाणी आपण कुठलीच चाळण किंवा पुरण यंत्र किंवा कुठलाच वापर केलेला नाही, तरीसुद्धा मस्त इथे आपलं मऊसूत इथे आपलं पुरण तयार झालेलं आहे.
केलेला.
साईडला जे पीठ ठेवलेलं होतं ते सुद्धा मस्त असं मुरलेलं आहे. आता आपण पुरणपोळी बनवायला घेऊया. तर त्यासाठी इथे मी एक पोळपाट घेतलेलं आहे. आता जे कणकेचा गोळा आहे तो आपल्याला घ्यायचा, छान असा हातावर मऊसूत करून घ्यायचा. तर त्याची अशीच हातावर मी अशी पारी बनवून घेते. थोडंसं कणिक किंवा मग मैदा आपल्याला यावर लावायचा. थोडीशी अशी आपल्याला पातळशी चपाती लाटून घ्यायची. आता पुरण किती भरायचं म्हणजे जेवढं आपण कणिक घेतलेलं त्याचं दुप्पट इथे मी पुरण घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता एवढं मोठं पुरण घेतलेलं. आता हे आपल्याला या अशा पद्धतीने यामध्ये भरायचं आहे. लाटून घेतलेली छोटीशी पोळी घ्यायची, त्यामध्ये पुरण भरायचं. हलक्या हाताने दाबत दाबत घेऊन त्याचा ह्या अशा पद्धतीने गोळा बनवून घ्यायचा आहे. असं हळूहळू त्याला पुरण आतमध्ये दाबून त्याचा असं इथे गोळा बनवून घ्यायचा आहे.
वरचं राहिलेलं शिल्लकचं पीठ मी काढून घेतलेलं आणि मस्त असा गोळा इथे बनवून घेतलेला आहे. आता थोडंसं कणिक किंवा मैदा लावायचा आणि हलक्या हाताने थोडंसं आपल्याला इथे चपाती लाटून घ्यायची आहे. इथे मी सुरुवातीला हातावरच त्याची छान अशी पारी बनवून घेते आहे आणि नंतर थोडंसं पीठ लावून हे हलक्या हाताने इथे पोळी लाटून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ती इथे मी संपूर्ण पोळी हलक्या हाताने लाटून घेतलेली. साईडला मी पॅनसुद्धा गरम करायला ठेवलेला होता. पॅन छान गरम झालेला आहे. त्यावर आपल्याला थोडंसं तेल लावायचं म्हणजे पोळी ही पॅनला चिपकणार नाही. थोडंसं तेल लावून घेते, मस्त असं स्प्रेड करून घेते. जी पोळी आपण लाटून घेतलेली ती घालायची. वरून हलकेसे बबल्स आल्यानंतर पोळी मी इथे पलटून घेतलेली. मस्त त्यावर साजूक तूप घालायचं आणि दुसऱ्या साईडने सुद्धा मस्त ही पोळी आपल्याला इथे भाजून घ्यायची आहे. तर दुसऱ्या साईडने सुद्धा छान इथे मी भा-, भाजून घेतलेली, मस्त त्यावर तूप घातलेलं आणि अलटून पलटून इथे मी पोळी छान अशी भाजून घेतलेली. तर तुम्ही बघू शकता मस्त इथे आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. आता इथे मी तुम्हाला दुसरे सुद्धा पुरणपोळी बनवून दाखवते आहे. तर इथे मी कणकेचा छोटासा गोळा घेतला, तो थो-, थोडासा इथे पुरीसारखा लाटून घेतलेला. कणकेच्या डबलने इथे मी पुरण घेतलेलं, छान असं स्प्रेड केलेलं आणि अशा पद्धतीने त्याला गोळा इथे आपल्याला पॅक करायचा आहे. वरचं राहिलेलं शिल्लकचं कणिक काढून घ्यायचं, छान असा गोळा बनवून घ्यायचा. कणिक किंवा मग मैदा लावून इथे आपल्याला हातावर त्याची अशी पारी बनवून घ्यायची, म्हणजे प-, पोळी लाटताना थोडीशी आपल्याला सोपी जाते.
हातावर
त्यानंतर परत मी अशी हलक्या हाताने इथे मी पोळी लाटून घेतलेली आहे. आता ही पोळीसुद्धा आपल्याला पॅनवरती, अ, भाजून घ्यायची. तर इथे आपला पॅन गरमच आहे, तर इथे मी थोडंसं तेल घालते. जी पोळी आपण बनवून घेतलेली ती घालायची आणि हातानेच आपल्याला ह्या अशा पद्धतीने पलटून घ्यायची आहे. वरून त्याला मस्त असं साजूक तूप घालायचं आणि अलटून पलटून ही पोळीसुद्धा मी मस्त इथे खमंग होईपर्यंत भाजून घेतलेली. इथे दुसरीसुद्धा आपली पुरणाची पोळी तयार झालेली आहे. आता ही पोळी आपल्याला एखाद्या जाडीवर अशी काढून घ्यायची, म्हणजे ही पोळी वाफ धरणार नाही. तर तुम्ही बघू शकता काय भारी इथे आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. आता तुम्हाला इथे मी एक एकदम सोपी पुरणपोळी कशी बनवायची ते दाखवते. एक कणकेचा असा मोठा गोळा घ्यायचा, तो छान असा आपल्याला लांबट असा लाटून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपल्याला पुरण घ्यायचं, छान त्याचा असा गोळा बनवून घ्यायचा. जी लाटलेली पोळी आहे ती आपल्याला अशी त्यावर घालायची आणि एखादा ग्लास किंवा वाटीने असे कट करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने कट करून घ्यायचं. उरलेलं शिल्लकचं कणिक साईडला ठेवायचं आणि जो गोळा आपण कट करून घ्यायचा त्याची आपल्याला हातावर अशी पारी बनवून घ्यायची. थोडंसं कणिक किंवा मैदा लावायचा आणि आणि हलक्या हाताने इथे आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. सहज पोळी लाटल्या जाते, अजिबात पुरण बाहेर येत नाही आणि पोळीसुद्धा आपली मस्त अशी पातळ होते. ही पोळीसुद्धा मी अशी पॅनवरती मस्त तूप लावून छान अशी अलटून पलटून खमंग होईपर्यंत भाजून घेतलेली आहे. इथे फक्त पोळ्या भाजत असताना गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा, गॅस कमीही नाही आणि मोठाही नाही, मध्यम आचेवरती या संपूर्ण पोळ्या मी अशा पद्धतीने बनवून घेतलेल्या आहेत. तर इथे मी दोन पद्धतीच्या तुम्हाला पोळ्या बनवून दाखवलेल्या आहे. तुम्हाला जी सोपी वाटली त्या पद्धतीने तुम्ही इथे पोळ्या बनवू शकता. तर इथे माझ्या संपूर्ण पोळ्या बनवून झालेल्या आहे, मस्त अशा मऊसूत झालेल्या आहे, अगदी होटाने सुद्धा खाता येतील एवढ्या या खुसखुशीत आणि चवदार झालेल्या आहेत. रंग सुद्धा त्याला फार असा सुरेख आलेला आहे, अगदी तोंडात टाकताच विरघळणारी इथे आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. बघून तुमच्या लक्षात आलं असेल आपल्या पोळ्या ह्या किती मस्त मऊसूत झालेल्या आहेत.
तर अशा पद्धतीने पुरणपोळी एकदा नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathi ला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.